सर्व अभियोग्यताधारक व शिक्षकांना माझा नमस्कार. मित्रांनो, Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शैक्षणिक घडामोडी व शिक्षक भरती संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला बघतो. तीन दिवसाआधी मी फेसबुक लाईव्ह केलं होतं, ज्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपल्या बरेच प्रश्नाचे उत्तरे असेल किंवा यादी केव्हा लागणार याही प्रश्नाचं उत्तर त्यावेळेस मी तुम्हाला दिलं होतं. मित्रांनो, भरती प्रक्रिया मी पहिले तुम्हाला सांगितलं की भरती प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आयुक्त कार्यालय आणि मंत्रालय मंत्रालय स्तरावरील अधिकारी हे काम जे आहे ते फास्टपणे करताय, म्हणजे कुठलाही पाठपुरावा न करता त्या ठिकाणी त्यांचे स्वतःवरून काम सुरू आहे. आणि रखडलेली जी भरती होती, जे सेकंड फेज आहे, सेकंड फेज म्हणण्यापेक्षा सेकंड यादी जी होती, कन्वर्ट यादी, ती लावण्यासाठी आयुक्त स्तरावरून जो काही पाठपुरावा होता तो पूर्ण पाठपुरावा माननीय आयुक्त साहेबांनी त्यांच्या टीमनं त्या ठिकाणी केलेला आहे. चांगला पाठपुरावा केल्यामुळंच पुढील भरती प्रक्रियेचे जे काही अडथळे असतील ते अडथळे आता दूर व्हायला सुरुवात झालेली आहे. आता प्रश्न आहे की पुढची यादी आता केव्हा लागणार. मी कालसुद्धा लाईव्ह व्हिडिओ घेतला होता, त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की एन ओ सी मिळालेली नाही आहे आणि काल परवा मुख्य आयुक्त आणि त्यांचे टीम हे मंत्रालयामध्ये गेलेले होते. मंत्रालय स्तरावरून त्याचा पाठपुरावा सुरू होता आणि आनंदाची गोष्ट म्हणजे एन ओ सी त्या ठिकाणी मिळा मिळालीची माहिती आपल्याला या ठिकाणी कळते. आता एन ओ सी मिळाली तर मग पुढचं पुढील यादी केव्हा लागणार हा प्रश्न आता अभियोग्यताधारकांना पडलेला आहे. त्यामुळं एक निश्चित आहे की एन ओ सी मिळाल्यामुळं यादी जी आहे ती यादी आज लागणार असल्याची माहिती आयुक्त साहेबांनी स्वतः अनेक जणांनी एस एम एस त्यांना केलेत आणि त्यांनी आज लागणार असल्याची माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. आता यादी केव्हा लागू शकते तर सात आठच्या नंतर लागू शकते. पण मागची यादी आपण बघितली रात्री बारा वाजता लागलेली होती, त्यामुळं ती यादी लावत असताना सर्व बाबी चौ म्हणजे चेक करून त्यात काही त्रुटी नाही आहेत का ह्या सगळ्या बा गोष्टी बघूनच पुढची यादी जी आहे ते यादी त्या ठिकाणी लावतील. त्यामुळं आज ही यादी केव्हाही लागू शकते, सात वाजता लागू शकते, संध्याकाळपर्यंत लागू शकते. त्यामुळे ही आज आनंदाची गोष्ट, जे आनंदाचा हा दिवस आहे. आणि सेकंड जे यादी लागण्यासाठी जे उमेदवार प्रयत्न करत होते किंवा ज्यांना असं वाटत होतं की लवकर लागावी, त्या सर्वांसाठी आज आनंदाची बातमी त्या ठिकाणी येऊ शकते. आणि उमेदवारांना ही यादी लागल्यानंतर पुढच्या एक दहा पंधरा वीस दिवसामध्ये जसं नियुक्त्या आहेत त्या नियुक्त्या त्या त्या जिल्हा परिषदा हे त्या पद्धतीनं करायला सुरुवात करतील. म्हणजे जुलै एंडिंगपर्यंत ह्या सर्व उमेदवारांना नियुक्त्या मिळतील. तसेच कन्वर्ट राऊंडसुद्धा त्या ठिकाणी लगेच लागेल, म्हणजे एक जुलैच्या नंतर यावरसुद्धा भरती प्रक्रिया म्हणजे यावरसुद्धा ती कन्वर्ट राऊंडचं यादी लावण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आयुक्त साहेबांच्या मार्फत चालू राहील. त्यामुळं एक तारखेच्या नंतर इंटरनल त्यांची प्रोसेसिंग प्रोसेस सुरू होईल आणि निश्चितपणे दहा बारा तारखेच्या आत दहा तारखेपर्यंत लागण्याची शक्यता आहे. आणि जुलै ऑगस्टचा पहिला आठवड्यापर्यंत त्यांचं जे काही मुलाखतीचं मुलाखत आहे ते मुलाखत वगैरे जुलैपर्यंत एंडिंग करतील, त्यांना नियुक्त्या देतील आणि वि मुलाखतच्या नियुक्त्यासुद्धा ऑगस्टच्या आत म्हणजे आचारसंहिता लागायच्या आत देण्याचा मानस त्यांचा आहे आणि त्या पद्धतीनं कामसुद्धा त्यांचं सुरू आहे. आता अनेकांना प्रश्न पडला आहे, सर आता मेरिट कितीपर्यंत लागेल? बघा, मेरिट तर सर्व त्या ठिकाणी सांगता येणार नाही की नेमकं कुठलं मेरिट कितीपर्यंत लागेल, तरी एक अंदाज आपण जर बघितला तर ओपनचं मेरिट एकशे दहा ते चौदापर्यंत ह्या चार मार्कामध्ये एकशे दहा ते चौदापर्यंत लागण्याची शक्यता आहे. एस सीचं मेरिट जे आहे ते एकशे चार ते एकशे नऊच्या मध्ये त्या ठिकाणी लागेल. एस टीचं मेरिट हे शहाऐंशी ते त्र्याण्णवपर्यंत लागेल, एखाद्या वेळेस पंच्याऐंशी ते त्र्याण् त्र्याण्णवपर्यंत त्यांचं मेरिट त्या ठिकाणी लागेल. याच्यामध्ये महिला असं काही म्हणतील की सर महिलांचं किती, तर कन्वर्ट राऊंडमध्ये महिलांना वेगळ्या जागा येत नाहीत, ते सर्वसाधारणला जातात. त्यामुळं हे जे मेरिट आहे हे मेरिट एक अंदाज आहे आणि या याच्यामध्येच मेरिट लागण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. एस बी सीचं जे असेल ते एकशे चौदा ते एकशे अठरामध्ये एस बी सीचं मेरिट लागण्याची शक्यता आहे. ई डब्ल्यू एसचं जे मेरिट आहे ते ई डब्ल्यू एसचं मेरिटसुद्धा एकशे दहा ते एकशे पंधरामध्ये एकशे चौदापर्यंत एकशे नऊ ते एकशे चौदापर्यंत मेरिट लागेल. ओ बी सीचं मेरिट जे आहे ते मेरिट सेम एकशे नऊ ते एकशे चौदा तेरापर्यंत हे मेरिट त्या ठिकाणी जाईल, पंधरापर्यंत. त्यानंतर एन टी बीचं मेरिट सर्वात जास्त लागेल. एन टी बीचं एकशे सतराच्या अठराच्या एकशे सतराच्या पुढेच लागणार, एकशे सोळा एकशे सतराच्या पुढे. एन टी सीचं सुद्धा एकशे अकरा एकशे बाराच्या पुढे लागेल. एन टी डीचं सुद्धा एकशे दहा एकशे अकराच्या पुढेच लागणार, एकशे दहाच्या पुढेच लागेल. त्यामुळं हे जे काही तुम्हाला मी सांगितलेलं आहे हे एक अंदाज आहे, त्या पद्धतीनं ॲनालिसिस केलेला. त्यामुळं प्रत्यक्ष यादी ज्यावेळेस लागेल त्यावेळेस याच्यामध्ये थोड्या फार प्रमाणामध्ये कमी जास्त होऊ शकतं. हे सर्वसाधारण यादीचं मी तुम्हाला सांगितलं, यामध्ये कुठलंही आरक्षण मी तुम्हाला सांगितलेलं नाही आहे. हे काही आरक्षणाच्या जागा जर असतील, प्रकल्प भूकंप भरले गेले, प्र प्रकल्पच्या जागा भरल्या असतील तर ते कमी लागेल, पण सर्वसाधारण मेरिट मी तुम्हाला सांगितलं आहे या पद्धतीनं या रेंजमध्ये मेरिट लागण्याची शक्यता आहे. तरी आज यादी लागल्यानंतर मी जो काही अंदाज दिलेला आहे तो अंदाज आपण पडताळून पाहूया, त्या पद्धतीनं लागेल किंवा थोडंफार एक दोन मार्काचा फरक त्याच्यामध्ये पडेल, फार तर फार. सर्वांना परत एकदा शुभेच्छा देतो.
यामध्ये अनेक नवीन जे उमेदवार आता शिक्षक होणार शिक्षक होणार आहेत, तर ते सुद्धा जे पहिली यादी लागली होती त्या प्रमाणामध्ये या विद्यार्थ्यांची किंवा शिक्षकांची संख्या असेल. त्यामुळं दुसरा टप्पा खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतर भरती प्रक्रिया जवळपास ऐंशी पंच्याऐंशी टक्के जागा भरलेल्या असतील. राहिल्या दहा पंधरा विथ इंटरव्ह्यूच्या त्याही जागा जुलै ऑगस्टपर्यंत त्या भरल्या जातील. या पद्धतीनं काम त्यांचंही सुरू आहे आणि उमेदवारही निवेदनाच्या माध्यमातून आपल्या भावना आयुक्तापर्यंत पोहोचवत आहे. त्यामुळं सर्वांना आज आनंदाची बातमी मिळणार आहे. सर्वांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. आज जर कुठला प्रॉब्लेम आला नाही तर तसं प्रॉब्लेम काही येणारच नाही आहे. आज लागण्याची ऐंशी ते नव्वद टक्के शक्यता आहे. तशी माहिती आयुक्त साहेबांनीसुद्धा मॅसेजद्वारे दिलेली आहे. त्यामुळे शंभर टक्के आजच यादी लागेल. तर सर्व नवनियुक्त शिक्षकांचं आज जी यादी लागेल त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. पुढील काही अपडेट असतील ते अपडेट आपण यादी लागल्यानंतर काय असेल ते आपण बघूया. धन्यवाद.